नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चांदज या ठिकाणी अरुण काका गाडे प्रगतशील केळी शेतकरी यांच्या बागेच्या प्लॉटमध्ये आहे. तर या जे बागेत आपण उभा आहे त्या बागेला साधारण उद्याच्याला 6 महिने पूर्ण होतात, म्हणजे 10/9/2024 ची लागवड आहे ही. तर ह्या बागेमध्ये आता वेन चालू झालेला आहे. तर आपण BI करणे किंवा बड इंजेक्शन ज्याला म्हटलं जातं त्याचा व्हिडिओ बनवतो आहे, ते कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याचा आपण या ठिकाणी दाखवत आहे तुम्हाला की इंजेक्शन चालू आहे. तर आपण औषध घेतलेलं आहे पंपामध्ये, त्याच्यामध्ये आपण रिजंट घेतलेला आहे एका लिटरसाठी 1 मिली, एका लिटरसाठी किती, एका लिटरसाठी 1 मिली या पद्धतीने ह्याचा वापर केलेला आहे.
दोन दोन एका लिटरसाठी.
ते औषध ह्याच्यात तयार झालेलं आहे. सुई घेतलेली आहे. तर आता इथं वेन झालेला आपल्याला कंबळ दिसत आहे. या कंबळामध्ये आपल्याला सर्वसाधारण वरच्या बाजूनी 4 इंच किंवा म्हणजे 4 बोट अंतर सोडून आपल्याला सुई खोचायची आहे. नाना हे मॅनेजर बघा आपल्याला काम करून दाखवत आहेत. वरच्या साईडने एक साधारण आपल्याला हा कंबळाचा वरचा शेंडा आहे थोडक्यात, हा इकडल्या बाजूला तो दिसत नाही, तर दुसरी ह्याची बाजू जी असते ती इकडल्या बाजूला शेंडा आहे, ते इकडल्या बाजूला दिसतोय आपल्याला तो. त्याच्यापासून साधारण 4 बोट अंतर सोडून आपल्याला ही सुई टोचायची आहे. सुई टोचताना आपल्याला सुई हा 45 अँगल त्यात गेली पाहिजे, म्हणजे ह्या झाडाचा आणि ह्या सुईचा हा 45 अँगल झाला पाहिजे. जास्त पण अशी काटकोनात नाही आणि खालच्या दिशेला नाही, 45 अँगल मधून त्याला आपल्याला टोचायचे आहे. ही सुई टोचलेली आहे. त्यानंतर आपला हा डबल मोटरचा पंप आहे, दोन्ही बटन स्टार्ट करायचे आहेत. नाना स्टार्ट करा बरं. आणि 5 काउंटिंग करायचं आहे. आता मोटर स्टार्ट झालेलं आहे, मी पंप दाबलेला नाही, एक दाबा, एक मोटर लावा.
एक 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 बटन, एकच बटन.
आणि मी आता ही त्याचा हँडल आहे चालू केलेला नाही, तर चालू करतो. 1 2 3 4 5, 5 म्हणून सोडलेला आहे. त्याच्या आतमध्ये औषध गेलेलं आहे आणि थोड्या वेळ औषध गेल्यानंतर थोड्या वेळ थांबायचं आहे आपल्याला, कारण लगेच जर सुई आपण काढली तर त्यातनं औषध बाहेर येण्याची शक्यता असते. थोडे सुई बाहेर काढत असताना थोडी अशी रोटेट करायची, त्यामुळं सहजगती निघते. ह्या पद्धतीने आपण त्याला इंजेक्शन टोचून झालेलं आहे. हे इंजेक्शन टोचून झाल्यानंतर हे झाड झालेलं आहे म्हणून त्याला आपण टॅगिंग करायचं आहे किंवा मार्किंग करायचं आहे बाबा, जेणेकरून की ह्या झाडाला इंजेक्शन झालेलं आहे हे आपल्याला समजलं जातं. त्यामुळे ह्याला आपण मार्किंग करायचे आहे की हे इंजेक्शनचं झाड आहे. तरी शेतकरी बांधूंनो, या ठिकाणी आपण एका कमळामध्ये आपल्याला साधारणतः 80 मिली पासून 100 मिली एवढं औषधाचं पाणी त्या कमळाच्या आतमध्ये आपल्याला बसवायचं आहे. ह्या हिशोबाने आपण त्याला इंजेक्शन झालेलं आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.